लग्नाची बेडी या मालिकेच्या दोन जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर राघवला सावी त्याचीच मुलगी असल्याचं सत्य कळतं, म्हणून राघव सावीला घेऊन जात असतो. तर सिंधू त्याच्या मागे येत सावीला म्हणते, सावी बाळा उतर गाडीतून खाली. पण राघव तिला मागे घेऊन म्हणतो, सावी माझीच मुलगी असल्याचं सत्य का लपवलं माझ्यापासून? तर सिंधू त्याला म्हणते, हो सावी तुझीच मुलगी आहे. मग राघव तिला ओरडत म्हणतो, तुझ्यामुळे मला मुलीचं प्रेम आणि सावी तिच्या बापाच्या प्रेमाला मुकली आहे. कोणी दिला तुला हा अधिकार? आता सिंधू कसा राघवचा राग शांत करून पुन्हा पहिल्यासारखं करेल, येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.